नमस्कार. इंदूने ठरवलेलं असतं की आता एकादशीचं कीर्तन दणक्यात करायचं. व्यंकू महाराजांची मान एकदम ताट करायची. व्यंकू महाराज आल्यानंतर लोकांनी सांगितलं पाहिजे त्यांना की खरोखर तुमची शिष्य एक नंबर आहे, तिच्यावरती तुमचे संस्कार अगदी चराचरात भरलेले आहेत आणि मला हे लोकांच्या तोंडून ऐकायचं आहे, त्यासाठी मला ते कीर्तन दणक्यात करायचं आहे. इकडे दारू पिऊन धिंगाणा घालणाऱ्या अंताजी आणि मोठ्या बाईंचं भांडण चालू असतं. मोठ्या बाई म्हणत असतात, उद्या एकादशी आहे, निदान आजच्या दिवशी तरी चांगलं वागा. तेव्हा लगेच अंताजी बोलतात, ते तू मला शिकवायची गरज नाही, आज मी माझा जुगार जिंकून आलोय. खरं सांगायचं तर तो फक्त आणि फक्त माझ्या लकीमुळे. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, लकी म्हणजे तो गोपाळच ना, अहो स्वतःच्या मुलाचं सुद्धा कौतुक करा की. हे सर्व इंदू ऐकते आणि इंदू म्हणते, उद्या मी कीर्तन करणार पण ते दारू पिण्यावरती. इकडे सकाळी सकाळी सगळेजण गावकरी विठूच्या मंदिर मंदिरात तयारी करत असतात, कारण बरोबर रात्री आठ वाजता इंदूचं कीर्तन असतं. शकुंतलाबाईंनी व्यंकू महाराजांना सर्व काही सांगितलेलं असतं आणि शेवटी व्यंकू महाराजांनी आपल्याच गावात कीर्तन करायचं आहे म्हणून इंदूला परमिशन सुद्धा दिलेली असते. इकडे संध्याकाळची वेळ झालेली असते. इंदू छान असं कीर्तन करत असते. दारू पिऊ नये, ती शरीराला कशी घातक आहे, त्यामुळे घरात भांडणं होतात, भल्या भल्यांचे संसार तुटतात, असं ती वगैरे काही काही सांगत असते. अंताजींना ते मनाला लागतं आणि अंताजी बोलतात, हे सर्व तू जे काही सांगतेस ते माझ्यावरतीच बोलतेस ना. तेव्हा इंदू बोलते, नाही अंताजी काका, मी तुमच्यावरून काही बोलत नाही. तेव्हा अंताजी बोलतात, बस झालं, मला काही समजत नाही का तू कसं वागतेस ती? अगं मला सर्व समजतं, मला सगळं कळतं, तुझं वागणं कळतं, तुझं बोलणं कळतं, सगळं समजतं, पण मी मात्र शांततेने घेतो, कारण फक्त एवढंच की काही झालं तरी मला तुझ्या वाटेला जायचं नाही. कारण तुझ्या वाटेला गेलो आणि तुला जर का राग आला तरी गावातली लोकं तर तुला डोक्यावर घेतील, पण आम्हाला मात्र विठूच्या वाडीतून कायमचं हकलून लावतील. कारण काय तर हे विठूचं मंदिर तुझं, तुझ्या मालकीचं, आम्ही राहतोय तो दिग्रसकरांचा वाडा तो सुद्धा तुझ्या मालकीचा, म्हटल्यावरती आम्ही तर त्या घरात आश्रितच ना, मग आम्हाला तर काय लोक दगडी हाणतील आणि आम्हाला एक गाव सोडावं लागेल. एक गोष्ट लक्षात ठेव, पण माझ्या वाटेला जायचा प्रयत्न करू नकोस. तेव्हा मात्र लगेच आप्पा उठतात आणि आप्पा म्हणतात, अहो अंताजी, ती कीर्तन करतीये, तुम्ही कशाला मध्ये मध्ये लुडबुड करताय? अहो छान कीर्तन करते ती पोरगी.
तेव्हा लगेच अंताजी बोलतात, ती पोर कशावरून कीर्तन करते मला चांगलंच कळतंय, आणि एवढंच काय तर हिला मी चांगलंच ओळखून आहे. तेव्हा बाळंभट बोलतात, बस झालं, विठूच्या मंदिरात तमाशा नको, आणि तुम्ही अंताजी तुम्ही दारू पिऊन विठूच्या मंदिरात कसे काय आलात? तेव्हा लगेच बाळंभटना अंताजी बोलतात, हे मंदिर आमच्या मालकीचं आहे. तेव्हा बाळंभट बोलतात, विसरलात का तुम्ही की दारूच्या नशेत सगळं काही विसरताय? आताच तर स्वतः बोललात हे मंदिर इंदूच्या मालकीचं आहे, त्यामुळे अंताजी तुमचं इथे काहीच नाही, तुम्ही प्लीज इथून जा. तेव्हा मात्र अंताजी मोठ्यानं ओरडतात, बघितलंस बघितलंस का कार्टे, तुझ्यामुळे सर्व झालं. आणि ते तिच्यावरती हात उचलणार तेवढ्यात मोठ्या बाई मध्ये पडतात आणि त्यांचा हात धरतात आणि सनसनीत अंताजींचं थोबाड सर्वांसमोर फोडतात. तेव्हा अंताजी अवाक होतात. त्यांना चढलेली दारू सापच उतरलेली असते, कारण बायकोच्या हस्ते अंताजीने मार खाल्लेला असतो. तेवढ्यात मात्र अंताजी मोठ्याने ओरडतात, आनंदी तुझी हिंमत कशी झाली आमच्यावरती हात उचलायची? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, मी तुम्हाला कालच सांगितले होतं दारू पिऊ नका, उद्या एकादशीचं कीर्तन आहे, आपल्या मंदिरात आहे, तुम्ही जर का दारू पियायलात आणि तुम्ही जर का मंदिरात आलात तर धिंगाणा होईल, आणि तुम्ही एवढूशा जीवावरती हात उचलायला निघालात, तुम्हाला काहीच कसं वाटलं नाही हो? हेच आहेत का आपले दिग्रजकरांचे संस्कार? आणि मोठ्या बाई अंताजींचा हात धरतात आणि अंताजींना विठूच्या मंदिरातून बाहेर काढतात. तेव्हा मात्र शकुंतलाबाई आणि नारायणताई बघत बसतात. त्याच वेळेला मोठ्या बाईंना इंदू बोलते, मोठ्या बाई असं करू नका, त्यांचा सुद्धा अधिकार आहे इथे बसण्याचा, आपण कोण त्यांना विठूच्या मंदिरातून बाहेर काढणार आहे? अहो जरा तरी विचार करा तुमच्या वागण्याचा. खरं तर तुमचं वागणंच मला पटत नाही, तुम्ही असं का वागताय मोठ्या बाई? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, बस झालं, बघितलं का ज्या पोरीवरती हात उचलायला निघाला होतात तीच पोर तुमची बाजू घेते, तुमच्या बाजूने भांडतीये. तेव्हा लगेच अंताजी बोलतात, बस कर आनंदी, मला सगळं काही कळतं, मला काही कळत नाही असं नाही, मला सगळं समजतं, पण मी मात्र शांततेने सर्व गोष्टी करतोय का तर जाऊ देत, आता सगळं व्यवस्थितच होईल. पण काय आहे ना आनंदी, कितीही काही झालं तरी माझ्या आयुष्यात काही काही गोष्टी व्यवस्थित होतच नाही. आनंदी, तू प्रत्येक वेळेला माझ्या पाठीशी ठामपणे उभी राहायचीस, पण आज मात्र तू माझा विश्वासघात केलास, सगळ्या लोकांसमोर तू तुझ्या नवऱ्याचा अपमान केलास, तू तुझ्या नवऱ्याला जेलमधून बाहेर, मंदिरातून बाहेर काढलंस आणि परत तू माझ्यावरतीच आरोप करतेस. आणि अंताजी तिथून निघून गेलेले असतात. त्याच वेळेला मोठ्या बाई स्वतःशीच बोलतात, या कार्टीमुळे मला माझ्या नवऱ्यावरती हात उचलावा लागला, मला माझ्या नवऱ्याचा अपमान करावा लागला, याचा बदला मी नक्की घेणार. आता मात्र मला हिच्या मनात स्थान मिळवायचं आहे, लोकांच्या मनात स्थान मिळवायचं आहे, जेणेकरून लोक माझा उदो उदो करतील आणि तेच मला पाहिजे. तेवढ्यात बाळंभट आप्पांना बोलतात, आप्पा मोठ्या बाई जरा जास्तच बदलल्यासारखा वाटतायत ना?
इंदूसाठी त्यांनी अंताजींवरती हात उचलला, जरा कमालच वाटते ना. तेव्हा लगेच आप्पा म्हणतात, मला तर कळतच नाही या बदलल्यात की या नाटकं करतायत. तेव्हा मात्र बाळंभट म्हणतात, काही सांगता येत नाही बाबा, मोठ्या बाईंचं नाटक माहिती आहे ना, एकदा करायची सुरुवात केली की आता नाटक करतातच, त्यामुळे प्रश्नच येत नाही. आता तर मला या माणसांशी बोलायची भीती सुद्धा वाटते. व्यंकू महाराज असते तर बरं झालं असतं, हे सर्व प्रकरण त्यांनी अलगद हाताळलं असतं. तेवढ्या शकुंतलाबाई आणि नारायणीताई मोठ्या बाईंजवळ जातात आणि मोठ्या बाईंना बोलतात, मोठ्या बाई शांत व्हा. नारायणताई बोलते, आई शांत हो, तू जे केलंस ते योग्य केलंस, पण बाबांवरती तू हात उचलायला नको होतास. हात न उचलता सुद्धा गोष्टी सांभाळता येतात, हाताळता येतात. तू जर का तोंडाने बोलली असतीस तरी सुद्धा त्यांना तुझी भाषा समजली असती. इकडे अंताजी खूपच चिडलेले असतात. कीर्तन आटोपल्यानंतर मोठ्या बाई त्यांच्या बेडरूममध्ये येतात आणि अंताजींना बोलतात, सॉरी, तुम्ही जी शिक्षा द्याल ती मी भोगायला तयार आहे. या हाताने मी तुम्हाला मारलं ना. आणि त्या जोर जोरात तो हात आपटत असतात. तेव्हा मात्र अंताजी बोलतात, आनंदी बस, तू मारलंस याचा अर्थ नक्कीच काहीतरी तुझ्या मनात वेगळं आहे म्हणूनच. मला फक्त एवढंच सांग, तू काय ठरवलंयस? तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, मला माहिती होतं तुमचा माझ्यावरती विश्वास आहे आणि त्याच विश्वासाखातर मी तुमच्यावरती हात उचलला. आता काही करून त्या पोरीच्या मनात स्थान मिळवायचं आणि तिच्याकडून पैसा कमवून घ्यायचा आणि तिला जोरात आपटायचं. तेव्हा अंताजी बोलतात, मला सुद्धा आता तेच करावंसं वाटतंय. तिची लायकी तिला दाखवायला पाहिजे, कारण ती अतिच उडतीये. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अंताजी आणि मोठ्या बाईंना आता तरी व्यंकू महाराजांनी येऊन चांगलीच धमकी द्यायला पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.